राज्यभरातील एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात झालेल्या मुंबईतील बैठकीमध्ये सहा हजार पाचशे रुपयांची किरकोळ वाढ मिळाली आहे. इतर सर्व प्रश्नांवर चर्चा देखील झाली नाही. शासनानं एस टी कर्मचाऱ्यांसंदर्भात घेतलेल्या निर्णयाचे मिनिट्स जाहीर देखील केले नाहीत. तोपर्यंत आमचा दिलेल्या आश्वासनावर विश्वास बसणार नाही. या बैठकीत गुणरत्न सदावर्ते यांनी वादाचा खडा टाकला. ही चर्चा अर्धवट आणि फिसकटलेली आहे. गुणरत्न सदावर्ते हा देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे. त्यांच्यामुळेच एस टी कामगारांची चर्चा अर्धवट राहिल्याचा आरोप महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे नेते श्रीरंग बरगे यांनी केलेला आहे. तसेच सरकारनं एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन करावं लागेल असं देखील श्रीरंग बरगे यावेळी म्हणाले. कोल्हापुरामध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही मागणी केली आहे.
फक्त प्रतिपूर्ती केली जाते. अजून एक पैसाही सरकारने अतिरिक्त दिलेला नाही. वेतनाला आमचेच पैसे ते दिलेले आहेत. त्यामुळे सरकारने तिथं पलटी मारलेली आहे. मुळात ह्याची बजेटमध्ये तरतूद करायची असते तर ती वेळेवर न केल्यामुळं वेळेवर वेतन झालेले नाही आणि पुरेसे पैसे दिलेले नाहीत. आणि आता जे अर्थसचिव आहेत ओमप्रकाश गुप्ता, ते तर एकदम निगेटिव्ह माइंडेड आहेत. ते कधीही पुरी रक्कम दिलेली नाही त्यांनी मागितलेली. आणि म्हणून असे अधिकारी असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, दुसऱ्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना अशी विनंती आहे की मिनिट्स काढताना ते या सगळ्यांचा परामर्श करणारं मिनिट्स काढलं पाहिजे, नाही तर पुन्हा एकदा एस टी कामगारांची फसवणूक होईल आणि पुन्हा एकदा असंतोष राहील. कारण हे आंदोलन उत्स्फूर्त आणि यशस्वी आंदोलन कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे.